नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाउज कटिंग बघणार आहोत. या ठिकाणी बघा, इथं जो ब्लाउजचं बघा माप आहे. इथं बघा आपण सहा ब्लाउज आहे, एकच मापाचे आहेत. सर्वात अगोदर आपण इथं ब्लाउजची उंची बघणार आहोत किती आहे ते. इथे ब्लाउजची उंची फक्त साडे अकरा इंच आहे. आपण थोडंसं थोडे मोठे घ्यायचे आहेत म्हणून बारा इंचावरती बघा आपण कटिंग करणार आहोत. उंची बारा इंच घ्यायची आहे आपल्याला. आता इथं छातीचं माप बघ बघणार आहोत. इथं बघा साडेसात इंच छाती आहे, म्हणजे तीसची छाती आहे आपली. तर तुम्हाला दाखवते. तर आता बघा आपण हे दोन ब्लाउज आहे ना, हे कट करणार आहोत. आता इकडून डार्क आहे तर तुम्हाला दिसणार नाही, इथं उलट ठेवते म्हणजे याच्यावर तुम्हाला खडू वगैरे दिसेल व्यवस्थित असा. हे लाल आहे, वरती ठेवते दिसायला. बघा अशी व्यवस्थित अशी आपण आपल्याला आखून घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण पाठीमागचा भाग काढून घेणार आहोत. हा तीस साईजचा ब्लाउज आहे. इथं उंची टाकून घेणार आहोत सर्वात अगोदर आपण. इथं बघा फोल्ड बाजू आहे, सोबतच कट करणार आहोत आपण. आता आपली बारा इंच उंची आहे ब्लाउजची, आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, तेरा इंच घेणार आहोत. बघा इथं तेरावरती टेप ठेवायचा आहे. इथं फोन करायची बघा इथं. आता इथं आपल्याला घ्यायचं आहे सव्वा दोन इंचावरती गळा घ्यायचा आहे, तुम्ही दोन सुद्धा घेऊ शकता. इथं तीनचं शोल्डर या पद्धतीने बघा. आता इथं मुंडा घेतला आहे मी साडेपाचचा, असं बघा व्यवस्थित दिसतं तुम्हाला. आता इथं आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, साडेसात इंच आपण मोजला होता बघा. आता इथं दीड किंवा दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बघा इथं दोन घेत आहे मी, तुम्ही दीड पण घेऊ शकता, मी दोन घेतलं, अर्धा इंच थोडंसं जास्त घेतलं आहे मी. इथं आपण सरळ रेषा देऊन घ्यायची आहे. इथं कमरेकडं काही मोजायची गरज नाही, आहे तसं आपण सरळ आखून घ्यायचं आहे. इथं दीड इंचाचा आपला पाठीमागचा सेप या पद्धतीने आता पाठीमागची आपली आखून झालेला आहे. आता हे पार्ट बघा मी दुसरे कट करून घेतलेलेच आहे बघा, इथं ते ठेवायचं आहे आपल्याला. आता हे मी तीचच माप आहे, पण याच्यामध्ये फक्त दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं आहे, याच्यामध्ये दोन इंच घेतलेलं आहे. म्हणून आता याला बघा आपण इथं साईडनं अर्धा इंच आपण वाढून घ्यायचं आहे. बघा इथं अर्धा इंच मी वाढून घेतलेला आहे.
आता इथं गळा सुद्धा आपण मोजून बघू किती आहे ते आपल्याला ठेवायचा ते. बघा इथं एवढा येतो, इथं आपल्याला आता अर्धा इंच थोडं जास्त घेऊ, इथं शिलाईमध्ये लागेल ना त्याच्यामुळं या पद्धतीने असं हे करून घ्यायचं आहे. आता एक पट्टी आपल्याला दोन लागत्या. इथं बघा ही तीस बत्तीससाठी चालते आपल्याला. इथं मी खुणा करून घेतल्या आहेत बघा, ही बत्तीसचं माप आहे योगपट्टीचं. या पद्धतीने आपली बघा योगपट्टी आपण आखून घेतली आहे. आता आपली कटोरी, कटोरी बस थोडीशी आपण तिरकसमध्ये ठेवायची या पद्धतीने आपली बघा अशा पद्धतीने आपलं आखून झाला आहेत बघा. आता आपली राहिली आहे फक्त बाई. आता या ठिकाणी आपण बाई मोजून घेणार आहोत किती आहे ते. इथं बघा सात इंचाची बाई आहेत आपली. आता आपण फोल्डिंगसाठी पण लागत असतं त्याच्यामुळं इथून बघा सात इंच हे आणि पुढं आपल्याला घ्यायचं आहे दोन इंच फोल्डिंगसाठी लागतं त्याच्यामुळं या पद्धतीने बघा आपलं एकदम सोप्या पद्धतीने. आता इथं आपण पायपिंग वगैरेसाठी बघा कापड उरलेला आहे तो आपण यूज करू शकतो. दिसतं का पूर्ण तुम्हाला व्यवस्थित बघा, खूप सोपी पद्धत आहे बघा. आणि तुम्हाला जर ब्लाउज पॅटर्न वगैरे पाहिजे असेल तर नक्की सांगा, ब्लाउज पॅटर्न सुद्धा भेटतील आपल्याकडे. तर आता आपण कटिंग करून घेऊ बघा.
बघा या पद्धतीने आता आपली बाई राहिली आहे. मग व्यवस्थित सारखं करून घेऊ आपण. हे बघा समोरचा भाग आपण असा कट करून घेणार आहोत. ते मी नंतर बघा शिवताना कट करते. या पद्धतीने बघा आपली बाई कटिंग झाली आहे. आता या ठिकाणी बघा आपले काचपट्टी ते तयार होणार आहे. बटन पट्टी काचपट्टी हे बघा इथं आपण कट करून घेतलं आहे. आता याच्या आपण पायपिंगच्या पट्ट्या कट करून घेणार आहोत. आपण तिरकसमध्ये कट करायचे आहे, कारण पाठीमागचा गळा जास्त मोठा नाही, डीप नाही, छोटाच आहे. या पद्धतीने दाखवते तुम्हाला कशा कट करायच्या बघा. या पद्धतीने आपण पट्ट्या कट करायच्या असते.
किती पण छोट्या पट्ट्या हो, फक्त या पद्धतीने आपण कट करायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्या बघा पायपिंगच्या पट्ट्या पण कट झाल्या आहे, एवढं कापड उरलेलं आहे. इथं बघा आपण याच्या पाठीमागच्या कमरपट्टी आहेत ना ती कट करणार आहोत. तर तुम्हाला आजचा हा कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. याच्या स्टिचिंगचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तेव्हा पुढचा पण व्हिडिओ बघा, कारण एकाच व्हिडिओमध्ये खूप सारा मोठा व्हिडिओ तयार होतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कोण चॅनल जर नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.